Sanjay Raymurkar साहेब.
महोदय, अर्थसंकल्पाच्या अनुदानाच्या मागण्यावरती माझ्या मतदारसंघातील अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती मी शासनाचं लक्ष या ठिकाणी वेधू इच्छितो. मेहकर शहर आणि ग्रामीण भागातील बऱ्याच ठिकाणी महसूल विभाग असेल, फॉरेस्ट विभाग असेल, ई क्लास असेल, एफ क्लास असेल, अशा जमिनीवरती बऱ्याच ग्रामीण भागातील गावाला लागून असलेले ई क्लास, एफ क्लासच्या जमिनी, त्याच्यामध्ये आणि शासनाच्या अनेक योजना वैयक्तिक लाभाच्या घरकुल असेल, शासनाच्या इतर बांधकामं असतील, हे बांधकामं करत असताना एकीकडे ते कामं मंजूर होतात, घरकुल मंजूर होतात आणि पर्यायानं जे काही लाभार्थी असतील त्यांना स्वतःच्या जागा उपलब्ध नसतात आणि पर्यायानं जे काही घरं मंजूर झाले ते घरं त्यांना जागा देत असताना शासनाने जरी त्यांना जे काही अतिक्रमण असेल ते रेग्युलर करण्यासाठीचा GR काढला असेल, परंतु इतर स्थानिक अधिकारी त्याच्यामध्ये त्रुट्या काढून ते कामं मंजूर होत नाही. ते पर्यायानं त्या लोकांना ज्या लाभार्थ्याला त्या योजनेचा लाभ भेटायला पाहिजे, घरकुल भेटायला पाहिजे, ते घरकुल करण्यामध्ये अडचणी निर्माण होतात. आणि तेच सोबत बऱ्याच ठिकाणी बऱ्याच व्यक्तीला, बऱ्याच शेतकऱ्याला किंवा बऱ्याच आपल्या अतिक्रमणधारकाला आपण भाडेपट्टे देतो. पर्यायानं जे काही भाडेपट्टे 1 हेक्टरचा असेल तो 2-4 हेक्टरवर अतिक्रमण करतो. त्यासोबत बऱ्याच लोकांना त्यामध्ये सामाजिक वातावरण त्या गावामधलं खराब होतं. म्हणजे कुठेतरी हे थांबवण्याच्या दृष्टीने जे काही शासनाचे जे असते त्या GR प्रमाणे किंवा जे काही त्याला भाडेपट्टे दिले ते भाडेपट्टे नियमानुसार ज्याच्या जेवढा दिला तेवढाच त्याच्या ताब्यामध्ये असला पाहिजेत. आणि इतर काही करत असेल तर स्थानिक तलाठी असेल, तिथले नायब तहसीलदार असतील, तहसीलदार असतील, SDO असतील, अशा अधिकचं जर अतिक्रमण त्या ठिकाणी होत असेल तर त्या लोकांना कुठेतरी अडकाव करणं आणि जास्तीचं अतिक्रमण त्या ठिकाणी होणार नाही. आणि जे काही आपण लाभाच्या योजना राबवण्यासाठी जे काही आपले लाभार्थी आहेत गावातले घरकुलाचे, त्या लोकांना ताबडतोब जी काही त्याचं घरकुल मंजूर झालं असेल तशा प्रकारच्या जागा उपलब्ध करून देणं आणि त्याला घर देणं ही शासनाची जबाबदारी. या माध्यमातून शासनाने याच्यावरती ठोस असा निर्णय घेऊन याच्यामध्ये कारवाई करावी अशी मी या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो. त्यासोबत जे काही अतिक्रमण केलं जातं, जे काही आपल्या ज्या जे ई क्लास असेल, एप्लाटच्या जमिनी ज्या काही आपल्या वैयक्तिक लोकांना दिल्या जातात, ज्या पर्पजसाठी दिल्या जातात त्याच्यावरती तशा पद्धतीचा उपयोगात न आणता त्या ठिकाणी कॉम्प्लेक्स बांधले जातात, मोठमोठ्या बिल्डिंग त्या ठिकाणी बांधल्या जातात. पर्यायानं त्या ठिकाणी त्याचा जे काही कन्सेप्ट आहे, जे काही ज्या लाभासाठी किंवा ज्या याच्यासाठी दिलेले आहेत उपयोगासाठी, त्याचा उपयोग त्या ठिकाणी न करता त्याच्यातून अधिकचे आपल्याला कसा पैसे मिळतील या माध्यमातून त्याच्यामध्ये कॉम्प्लेक्स बांधून विकले जातात. आणि असे मेहकर शहर आणि ग्रामीण भाग आमच्या मतदारसंघामध्ये बऱ्याच ठिकाणी त्याचा पर्पज चेंज करण्याचं काम झालेलं आहे, म्हणून याची चौकशी करून त्या जे काही चुकीचं असेल त्याच्यावरती कारवाईची मागणी मी आज या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. त्यासोबत माझ्या मतदारसंघामध्ये वन विभागामध्ये देवगाव साखरशा हे क्षेत्र निसर्ग पर्यटन या ठिकाणी आहे. वेळोवेळी त्याचा पाठपुरावा मी करतोय. त्यासोबत पोहरादेवीच्या सेवालाल महाराज आणि गराशागड याचं काहीतरी म्हणजे गराशा नावाचा नंदी, जे काही सेवालाल महाराज ज्या नंदीच्या सोबत त्यांच्या सोबत राहायचा तो नंदी त्या ठिकाणी वारलेला आहे आणि त्या ठिकाणी आमच्या बऱ्याच बंजारा समाज बांधवाची त्या ठिकाणच्या श्रद्धा आहेत. म्हणून त्या ठिकाणी वेळोवेळी मी निसर्ग पर्यटन माध्यमातून साई मंदिर आणि देवस्थान आणि गराशा गडाच्या विकासासाठी त्याचा पाठपुरावा करतोय. तसा शासन दरबारी त्याचा प्रस्ताव या ठिकाणी आलेला आहे, त्यालाही मंजुरात देण्याची मागणी मी आजच्या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. त्यासोबत लोणार विकास आराखड्याच्या माध्यमातून लोणार विकास आराखडा मंजूर झाला, अनेक कामं त्या ठिकाणी सुरू झालेत, परंतु त्या ठिकाणी पुरातत्व विभागाच्या माध्यमातून जे काही आपल्याला ज्या जागेला बॅन लावलेलं आहे त्या जागा व्यतिरिक्त इतर आता आमच्या लोणार पंचायत समितीची बिल्डिंग या ठिकाणी आम्हाला घ्यायची आहे, ती कुठेतरी ती साठीची एनओसी पुरातत्व विभागाकडे बऱ्याच दिवसापासून आम्ही पाठपुरावा करतोय, परंतु ती एनओसी देण्यामध्ये टाळाटाळ होते. म्हणून त्याच्यासाठी आमच्या त्या ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून जे काही आम्हाला त्या ठिकाणी बिल्डिंग बांधायची आहे त्याच्यासाठीची एनओसी आम्हाला त्या ठिकाणी मी या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. त्यासोबत सार्वजनिक आरोग्य विभागाच्या माध्यमातून कोविड काळात राज्य शासनाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक किंवा दोन असे 50 बेड आणि 100 बेड फील्ड हॉस्पिटल उभे करण्यात केलेले आहेत, परंतु त्या हॉस्पिटलचा कुठेतरी त्यांना कुठल्याच प्रकारच्या सुविधा त्या हॉस्पिटलमध्ये सध्या स्थितीमध्ये नाही. बिल्डिंग बांधून झालेले आहेत, चांगल्या बिल्डिंग सुस्थितीमध्ये आहेत आणि या जर शासनाच्या उपयोगामध्ये आणल्या गेल्या तर निश्चित याचाही फायदा आरोग्य विभागाच्या माध्यमातून जनतेला देता येईल. म्हणून त्याही या गोष्टीचा शासनाने दखल घेऊन ते हॉस्पिटल सुरू करण्यासाठीचा प्रयत्न शासनाच्या माध्यमातून व्हावे अशी मागणी या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. आणि निश्चित मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल अध्यक्ष महोदय आपले आभार, धन्यवाद.
सन्माननीय.